लक्ष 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 लक्ष.
विधानसभा निवडणुकीत झालेला पराभव आघाडीच्या नेत्यांनी मान्य करावा आणि संविधान आणि लोकशाहीतील लोकमताचा सन्मान करावा, असं मत केंद्रीय मंत्री नामदार रामदास आठवले यांनी नाशिक येथे पत्रकार परिषदेमध्ये बोलताना व्यक्त केले. ईव्हीएम लोकसभेत वाईट नव्हतं, तर मग आताच ईव्हीएम का वाईट झाले, असा प्रश्न केंद्रीय मंत्री आठवले यांनी विचारला. पत्रकार परिषदेत बोलताना आठवले यांनी विधानसभेतील महायुतीच्या विजयाचा जोरदार पुरस्कार केला. त्याचबरोबर आपल्या आरपीआय पक्षाला सत्तेमध्ये वाटा असला पाहिजे, असंही ते म्हणाले. आपल्याला शब्द दिल्याप्रमाणे आरपीआय पक्षाला देखील मंत्रिमंडळामध्ये स्थान द्यावे आणि विधान परिषदेत देखील स्थान द्यावे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये योग्य जागा द्यावी, त्याची मागणी त्यांनी केली आहे. देशभर आरपीआय पक्ष वेगाने विकसित होत आहे, त्यामुळे आरपीआयला सत्तेत योग्य स्थान मिळालंच पाहिजे. राज्य मंत्रिमंडळाचा त्वरित विस्तार व्हावा, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. सरकारी उद्योगाचे खाजगीकरण झालं तर त्यात देखील राखीव जागा असल्या पाहिजेत, असंही ते म्हणाले. भूमिहीन लोकांना गावामध्ये 5 एकर जमीन मिळाली तर शहराकडे येणारे लोंढे थांबतील, असं सांगून आठवले म्हणाले की 2019मध्ये मतदान केलेल्या झोपडपट्टीवासियांच्या झोपड्यांना मान्यता द्यावी, तसेच पुनर्वसनामध्ये त्यांना 450 स्क्वेअर फुटाचं घर द्यावं. मुंबई नाशिक महामार्ग सहापदरी व्हावा. नाशिक जिल्ह्याला मोठ्या प्रमाणामध्ये विकासासाठी निधी मिळावा. विरोधकांनी रडीचा डाव खेळू नये. ईव्हीएम खराब म्हणण्याची खेळी त्यांनी थांबवावी. काँग्रेस सत्तेवर होतं तेव्हा झालेल्या निवडणुकीत अथवा लोकसभा निवडणुकीत देखील कोणी ईव्हीएम खराब आहे असं म्हणालं नाही, मग आताच ईव्हीएम खराब का झालं? अतिरिक्त मतदानाचा प्रश्नावर ते म्हणाले की निवडणूक आयोगाने त्यांचे काम योग्य प्रकारे केलं आहे असं मला वाटतं, त्यामुळे या प्रश्नावर उत्तर देण्याची गरज नाही. विरोधकांनी पराभव मान्य केला पाहिजे. मार्करवाडीबाबत उपस्थित होत असलेल्या प्रश्नाबाबत निवडणूक आयोगाने चौकशी करावी. ईव्हीएममध्ये सर्व मशीन खराब नसतात, परंतु काही मशीन खराब असू शकतात. मशीन आहे ते खराब होणारच, म्हणून सर्व यंत्रणेला दोष देणं योग्य नाही, असे आठवले म्हणाले. ईव्हीएम यंत्रणा ही काँग्रेसनेच आणली आहे. बॅलेट पेपरवर मतपत्रिकेवर मतदान झाले तरी विजय महायुतीचाच होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
मतमोजणीची वेळ वाचवण्यासाठी इलेक्ट्रॉनिक ईव्हीएम मशीन आणलं आहे, असं सांगून आठवले म्हणाले की, लोकसभेच्या निवडणुकीत मतपत्रिकेवर मतदान का मागितलं नाही? मुख्यमंत्रिपदाचा उमेदवार घोषित केला नसल्याने महाविकास आघाडीचा पराभव झाला, असा दावा त्यांनी केला. कोणत्याही खात्याची आमची मागणी नाही, मात्र मंत्रिमंडळात आरपीआयचा समावेश असावा, असं त्यांनी सांगितलं. राज ठाकरे यांच्या महायुतीमधील प्रवेशाबाबत त्यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्था महामंडळाच्या मध्ये आरपीआय कार्यकर्त्यांना स्थान मिळेल, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. मंत्रिमंडळ आणि विधान परिषद याबाबत माझ्याकडे 101 नावं आली आहेत, त्यातून मी योग्य ती निवड करीन, असं ते म्हणाले. विरोधी पक्षाच्या आमदारांनी शपथविधीला न येणं हा लोकशाहीचा आणि मतदानाचा अपमान आहे, असंही त्यांनी सांगितलं. महायुतीमध्ये राज ठाकरे यांना स्थान देण्यास त्यांनी विरोध केला. त्यांची मुस्लिम समाजाबद्दल असणारी मशिदीवरील भूमिका, भोंगे उतरवण्यासारखे कार्यक्रम, मुंबईमध्ये परप्रांतीय नागरिकांना विरोध यासारख्या कार्यक्रमामुळे राज ठाकरेंना महायुतीमध्ये येऊ नये. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्था महामंडळाच्या मध्ये आरपीआय कार्यकर्त्यांना स्थान मिळेल, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. मंत्रिमंडळ आणि विधान परिषद याबाबत माझ्याकडे 101 नावं आली आहेत, त्यातून मी योग्य ती निवड करेन, असं ते म्हणाले. विरोधी पक्षाच्या आमदारांनी शपथविधीला न येणं हा लोकशाहीचा आणि मतदानाचा अपमान आहे, असे त्यांनी सांगितलं. महायुतीमध्ये राज ठाकरे यांना स्थान देण्यास त्यांनी विरोध केला. त्यांची मुस्लिम समाजाबद्दल असणारी मशिदीवरील भूमिका, भोंगे उतरवण्यासारखे कार्यक्रम, मुंबईमध्ये परप्रांतीय नागरिकांना विरोध यासारख्या कार्यक्रमामुळे राज ठाकरेंना महायुतीमध्ये घेऊ नये, असं मत त्यांनी व्यक्त केलं. राज ठाकरे यांच्या सभांना गर्दी होते, परंतु त्यांचे मतामध्ये परिवर्तन होत नाही. लोक राज ठाकरेंना ऐकायला येतात आणि निघून जातात, असं आठवले म्हणाले. राज ठाकरे महायुतीमध्ये येतील असे वाटत नाही, असं मत त्यांनी व्यक्त केलं. आम्ही बुद्धिस्ट आहोत, निळा आणि भगवा एकत्र आले आहेत. राज ठाकरे यांच्या दुकानावरील इंग्रजी भाषेतील फलकाला असलेल्या विरोधावर त्यांनी तीव्र आक्षेप घेतला. विविध भाषिकांना दुकानावरील मराठी पाट्या कशा वाचता येतील? मुंबईमध्ये सर्व भाषिकांचे वास्तव्य आहे. हा देश सर्वांचा आहे, असं आठवले म्हणाले. पत्रकार परिषदेला उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे आणि आरपीआयचे ज्येष्ठ नेते उपस्थित होते.
अजितदादा पवार हे घेतील किंवा दिल्लीचे जे हाय कमांड आहे बीजेपीचा, ते निर्णय घेतील. पण माझं व्यक्तिगत मत आहे की त्यांची काही आवश्यकता अजिबात नाही आहे. त्यांना घेण्यामुळं आपलं नुकसानच होणार आहे. त्यामुळं त्यांना घेऊन आपला काही फायदा होणार नाही.
आपला नक्की कोणत्या मुद्द्यावर विरोध आहे? नक्की कोणत्या मुद्द्यावर विरोध आहे त्यांना?
नाही, माझा विरोध या मुद्द्यावर आहे की एकदम मुस्लिम विरोधी भूमिका एकदम घेऊन चालणार नाही आहे. हे शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर त्यांनी आपला रंग बदलला होता आणि त्यांच्या झेंड्यामध्ये निळा रंग होता, हिरवा रंग होता, भगवा रंग होता. आता दोन्ही रंग गायब झालेले आहे आणि आता फक्त भगवा रंग आता त्यांच्या झेंड्यामध्ये आहे. पण असू द्या, भगवा झेंडा जो आहे तो भगवा रंग हा आमचा रंग मूळ आहे. बौद्ध भिक्खूंच्या चिवराचा रंग भगवा रंग आहे आणि त्या भगव्या रंगाला एक आगळं वेगळं असं महत्त्व आहे. त्यामुळं निळा आणि भगवा जर एकत्र, आमचं म्हणणं एवढंच आहे की एकत्र आल्यामुळे निळा आणि भगवा तर एकत्र जो आलेला आहे आणि त्यामुळं मग मला असं वाटतं की जो बहुजन समाज आहे, दलित समाज आहे, गरीब समाज आहे, हे सगळे समाज एकत्र झालेले आहे. आणि आता राज ठाकरेंना घेऊन फारसा नॉर्थ इंडियन आहे, साऊथ इंडियन आहे, मराठी माणसाच्या हक्कासाठी आपण आवाज उठवलाच पाहिजे. पण मुंबई शहरामध्ये आलेला जो माणूस आहे, व्यापारी वर्ग आहे, त्याला आता ज्याला मराठी वाचता येत नाही तिथे इंग्लिशमध्ये त्याचा बोर्ड असला पाहिजे. तो इंग्लिशमध्ये बोर्ड नकोच असं म्हटलं तर लोकांना काय वाचता येणार नाही. आता आम्ही फॉरेनला तर जातो, तिथं लोकल भाषेमध्येच बोर्ड असले तर आम्हाला काय कळणार नाही कुठलं दुकान आहे आणि काय आहे ते. त्यामुळं इंग्लिशमध्ये जे बोर्ड असतात त्यामुळं आम्हाला हे स्टेशन कोणतं आहे, हे प्लेस कुठली आहे ते कळतं आहे. त्यामुळं मराठी भाषेसाठी आपण आग्रह धरायला काय हरकत नाही, आपण सगळे मराठीच आहोत. पण मराठीच्या नावाखाली दुसऱ्यावर अन्याय करणारी भूमिका योग्य नाही असं माझं मत आहे.
मात्र तुम्ही म्हणतायत का राज ठाकरे मुस्लिम विरोधी भूमिका घेतात.
ते याच मुद्द्यावर आहे.
तुम्ही ज्या पक्षासोबत युतीमध्ये आहात, महायुतीमध्ये, त्याच भाजपने हिंदुत्वाचा नारा दिलेला आहे.
नाही, हिंदुत्वाचा नारा दिलाय म्हणजे तो काय मुस्लिमांच्या विरोधामध्ये नाही आहे, कारण मुस्लिम समाजाचे बरेचसे लोक बीजेपीमध्ये आहे. बीजेपीचे जे अनेक विंग्स आहेत त्यामध्ये मुस्लिम मायनॉरिटीची एक विंग आहे आणि त्यामुळं त्यांचा राष्ट्रवादी मुस्लिमांना विरोध नाही आहे. बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की माझा सगळ्या मुस्लिमांना विरोध नाही, तो हिंदुत्ववादी असतोही तरी जे पाकिस्तानला सपोर्ट करणारे मुस्लिम आहेत त्यांना आमचा विरोध आहे. आणि हे सगळे हिंदू, हे जे मुस्लिम आहेत ते सगळे अगोदर हिंदूच होते.
त्यामुळं मला असं वाटतं की एकदम हार्ड लाईन घेणं योग्य नाही. त्यामुळं कुणाचे मुंगे काढू, हे करू, असं वाटतं. सर्व धर्म समभावाचं संविधान आहे. संविधानाने सगळ्या धर्मांना समान न्याय दिलेला आहे. त्यामुळं समान नागरिक कायद्याच्या संबंधामध्ये सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी भूमिका मांडली होती की समान नागरिक कायदा असला पाहिजे. आणि त्यामुळं तो काय कायदा मुस्लिमांच्या विरोधामध्ये अजिबात नाही आहे. मला असं वाटतं की अशी हार्ड लाईन घेणं बरोबर नाही. मुस्लिम आपले बांधवच आहेत आणि जे आपल्याला सपोर्ट करणारे आहेत, म्हणून जसं आमच्या योगी साहेबांनी जी भूमिका मांडली होती, बटेंगे तो कटेंगे, तर बटेंगे तो म्हणजे मोदी साहेबांना पाठिंबा देणारे जे लोक आहेत ते जर वेगळे झाले, जसा 2014-19ला सगळ्या लोकांनी पाठिंबा दिला सगळ्या जाती धर्माच्या आणि मोठं यश बीजेपीला मिळालं. त्याप्रमाणे त्यांनी आता आवाहन केलेलं होतं की मोदी साहेबांना पाठिंबा देणाऱ्या लोकांमध्ये फूट होऊ नये, सगळे एक राहिले पाहिजे, तरच आपल्याला फायदा आहे, नाहीतर आपलं नुकसान आहे. तो काय हिंदूंच्यासाठी तो नारा होता अजिबात नाही आहे. आणि त्यामुळं मला वाटतं की हिंदुत्व जे आहे ते हिंदुत्व म्हणजे राष्ट्रीय हिंदुत्व आहे, अशी भूमिकाही अनेक वेळेला मांडण्यात आलेली आहे. त्यामुळं आम्ही बुद्धिस्ट आहोत आणि आमचा तत्वता जरी काय मुद्द्यांवरती जरी काय आमचा मतभेद असलेही तरी बाबासाहेबांच्या संविधानाप्रमाणे सर्व धर्म समभावाची भूमिका आपली असली पाहिजे. आणि म्हणून आमची भूमिका हीच आहे की जरी बीजेपीसोबत काही वैचारिक मतभेद असलेही तरी मोठ्या इंटरेस्टच्या दृष्टिकोनातून आम्ही बीजेपीसोबत आहोत. आम्ही शिवशक्ती भीमशक्तीचा बाळासाहेबांनी सांगितलेला प्रयोग आणि नरेंद्र मोदी यांचा सबका साथ सबका विकास या मुद्द्यावर आम्ही बीजेपीसोबत शिवसेनेसोबत आम्ही आहोत. त्यामुळं आम्हाला त्यामध्ये चांगल्यापैकी आता यावेळेला चांगलं यश मिळेल. नाशिकच्या महानगरपालिकेमध्ये आम्हाला काही चांगल्या जागा त्यांना माझं सल्ला आहे आणि ते नारायण राणे आमचे चांगले मित्र आहेत आणि त्यांचे चिरंजीव नितेश राणेबद्दल आम्हाला चांगला रिस्पेक्ट आहे. ते उद्धव ठाकरेंना आणि विरोधकांना चोख उत्तर देण्यामध्ये अत्यंत एक्सपर्ट आहे.
Nashik Laksh news bureau report, Nashik.